हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. ॲक्च्युली मी तुम्हाला विचारते, बट माझीच तब्येत दोन तीन दिवस ठीक नव्हती, थोडा I infection झालं होतं, बट आता ठीक आहे, जरा जरा कवर होत आहे. तर let's see, आपल्याला आज माता महालक्ष्मीकडून काही संदेश घ्यायचे आहेत, हनुमान बाबांकडून काही संदेश घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला दिवाळीच्या अगोदर मिळालेला असेल तर नक्कीच यामध्ये तुमच्यासाठी काहीतरी खास संदेश दडलेला आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me. Shivji, please guide me and protect me. Mata Mahalakshmi, please guide me and protect me. Let's see. Okay, तर नक्कीच ही एनर्जी जी मिळालेली आहे आपल्याला ती तुमच्या हॅपी फॅमिलीच्या संदर्भात आहे. असू शकतो तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमच्या फॅमिलीचा विचार करत आहात की तुमची फॅमिली ही सुखी कशी होईल, तुमचं कुटुंब हे सुख सुखी कसं होईल, या बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात. तर तुम्हाला माता महालक्ष्मीने आशीर्वाद दिलेला आहे की तुमच्या फॅमिलीच्या संदर्भात जो काही तुम्ही विचार करत आहात, वैवाहिक जीवनाच्या संदर्भात जो काही तुम्ही विचार करत आहात, तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळत आहे. जी काही तुमची कल्पना होती सुखी संसाराची, तुमचं एक हसतं खेळतं कुटुंब असावं ज्यामध्ये सगळ्या प्रकारची समृद्धता असावी, तर नक्कीच माता महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमचं सुखी संसाराचं स्वप्न पूर्ण होत आहे, हॅपी फॅमिलीचं स्वप्न पूर्ण होत आहे. So claim it this reading, it's a positive sign. आणि जे जे त्यांच्या जीवनामध्ये प्रेम इच्छित आहे, लव इच्छित आहे, त्यांना वाटते की त्यांच्या जीवनामध्ये प्रेम यावं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं ट्रू लव यावं, खरं प्रेम यावं. खरं प्रेम मिळणं हे सोपं नाही आहे ह्या जगामध्ये, कारण की आपण पाहतो आजूबाजूला सगळी मोहमाया आहे, कलयुग आहे, जो तो स्वार्थासाठी लढतोय, जो तो आपल्या फायद्यासाठी जगतोय, कुणीही असो, मग ते पैशासाठी, एखाद्या प्रॉपर्टीसाठी किंवा असंच काही शरीरासाठी असू शकतो. तर नक्कीच ह्या जगामध्ये हळूहळू खरं प्रेम येथे लुप्त होत चाललेलं आहे. परंतु तुम्ही खूप जास्त नशीबवान आहात जे तुमच्या जीवनामध्ये तुमचं ट्रू लव येत आहे. So claim it this reading. असू शकतो मागील काही काळामध्ये त्यांनी तुम्हाला रिजेक्ट केला असेल, तुमचं बोलणं नसेल झालेलं, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल, परंतु येथे तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे, तुमचं ट्रू लव येत आहे. सिक्स नंबरचं कार्ड इथे तुमच्या प्रेममय जीवनामध्ये जर असेल तुमच्या जीवनामध्ये तर त्यामध्ये वृद्धिंगत होत आहे. ह्या दिवाळीमध्ये तुमच्या प्रेमामध्ये नक्कीच वाढ होत आहे, वृद्धी होत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तर नक्कीच तुमचे स्पिरिच्युअल जे जीवन आहे, आध्यात्मिक जे जीवन आहे, त्यामध्ये माता मा दुर्गा जी आहे ती तुम्हाला येथे आशीर्वादित करत आहे. मा दुर्गाची तुम्हाला ब्लेसिंग्स मिळत आहे. स्पिरिच्युअल कार्यामध्ये तुमच्या तुम्हाला प्रगती होत आहे, आध्यात्मिक विकास तुमचा होत आहे. डिवाइन तुम्हाला एका अशा स्टेपकडे घेऊन जात आहे ज्यामध्ये तुमचा जो काय आहे आध्यात्मिक विकास होत आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे तुमच्याकडे. जरी असू शकतं तुम्हाला वाटत असेल तुमच्यामध्ये तेवढं कॅपॅसिटी नाही, पण असं नाही, तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे. माता महालक्ष्मी, मा दुर्गा तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता आहे जी एका आध्यात्मिक व्यक्तीमध्ये असायला पाहिजे, ती तुमच्यामध्ये आहे.
इन्फायनाईट क्षमता तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड देत आहे. इन्फायनाईट क्षमता तुमच्यामध्ये वृद्धिंगत होत आहे. असू शकतो तुम्ही ॲनिमल लवर आहात, तुमचं प्राण्यांवरती प्रेम आहे, पॉझिटिव्ह आहात, निसर्गामध्ये राहता तुम्ही, निसर्गाची तुम्हाला आवड आहे, निसर्गामध्ये राहणं, निसर्गातून काही गोष्टी मिळवणं याची तुम्हाला आवड आहे, त्यामध्ये तुम्हाला शांतता मिळते. जर असं होत असेल तर नक्कीच तुम्हाला काही काळ निसर्गामध्ये व्यतीत करायचा आहे. एट नंबरचं कार्ड तुम्हाला हेही इंडिकेट करत आहे की तुमचं जे स्पिरिच्युअल कार्य आहे ते तुम्हाला वाढवायचं आहे. ते कशा प्रकारे वाढवणार? पूजा अर्चना, जप तप, मंत्र हे तुम्हाला करायचे आहे, वाढवायचे आहेत अजून. म्हणजे अजून तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड होणार, अजून तुम्ही त्यामध्ये प्रोग्रेस करणार. तर तुमचे कर्म जे आहे ते स्पिरिच्युअलिटीशीच निगडीत आहेत, इतर कुठल्याही बाबतीमध्ये तुमचे कर्म येथे निगडीत नाहीये. तर येथे तुम्हाला स्पिरिच्युअलिटीमध्येच पुढे जायचं आहे. मे बी असू शकतं काहींना ऑकल्ट सायन्सचं ज्ञान आहे, काहींना ॲस्ट्रॉलॉजीचं ज्ञान आहे, काहींना वास्तुशास्त्राचं ज्ञान आहे, काहींना वेगळं आणखीन काही ज्ञान असेल जे ऑकल्ट सायन्सशी, न्यूमरोलॉजी असू शकतं. तर ह्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे. मे बी ते तुमचं सोल पर्पज सुद्धा असण्याची शक्यता आहे. So claim it this reading. धनाच्या बाबतीमध्ये जी काही चिंता होती तुमची, तर येथे आज शनिवार आहे, सो शनी महाराजांची सुद्धा तुम्हाला इथे कृपा लाभत आहे, ब्लेसिंग्स लाभत आहे. तुम्ही मागे गेले असाल, त्यांची काही शनी चालिसा वगैरे पाठ केला असेल किंवा शिंगणापूरला गेले असाल, त्यांची काही आराधना केली असेल, भक्ती केली असेल, तर तुमचे कार्मिक जे रिलेशनशिप आहे ते दूर होत आहेत. तुमच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होत आहेत. So claim it this reading. असू शकतं मी मागील सात आठ वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये एक शनीची आंतरदशा आहे, महादशा आहे, साडेसाती आहे, धनाची कमतरता आहे तुमच्याकडे, पैसा तुमच्याकडे येतो पण टिकत नाही, तुमचा पैसा जो आहे कुठून येतो कुठून जातो तुम्हाला कळत नाही. तर नक्कीच येथे काहीतरी साडेसातीचा प्रभाव तुमच्यावरती आहे. तर शनी महाराजाची सेवा करा, ते तुम्हाला नक्कीच यातून बाहेर काढतील. कर्म तुमचे जे आहे ते कर्मप्रधान राहा, कर्माशी निगडीत शनिदेव असतात आणि माता महालक्ष्मीची सुद्धा यामध्ये तुम्हाला कृपा लाभत आहे. तर नक्कीच ज्या काही आर्थिक अडचणीमधून तुम्ही सध्या झुंजत आहात तर त्यातून तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज बाहेर काढत आहे. So claim it this reading. तर येथे दिसून येत आहे तुमची जी ऊर्जा आहे द एम्प्रेसची आहे. It's not a normal, म्हणजे ती खूपच एक्स्ट्रा ऑर्डिनरी ऊर्जा आहे. तुम्ही कुणीही नॉर्मल व्यक्ती नाही आहात, तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड आहात आणि डिवाइनशीच तुम्हाला कनेक्टेड राहायचं आहे. तुम्हाला एक प्रकारचा क्राऊन गिफ्ट करत आहे डिवाइन आपल्याला. आपण जेव्हा त्यांचे कार्य करतो तेव्हा आपल्याला काही ना काहीतरी सरप्राईज गिफ्ट मिळत असतात, काही ना काहीतरी आपल्या म्हणजे पोझिशनमध्ये काही ना काहीतरी वृद्धी होत असते. तर येथे तुमच्या पोझिशनमध्ये, पदामध्ये, सॉरी पदामध्ये इथे आपल्याला वृद्धी होताना दिसून येत आहे. ज्ञान मार्गामध्ये येथे वृद्धी होताना दिसून येत आहे. तुमचं कार्य जे आहे तेच तुम्हाला इथे पुढील स्टेपकडे घेऊन जात आहे. मे बी ती स्पिरिच्युअलिटीशी निगडीत असेल, मे बी ते एखादे पद मिळवण्याच्या निगडीत असेल किंवा असू शकतं काही घरामध्ये तुमची सत्ता जी आहे जी तुमच्या हातात नव्हती, तर आता इथून पुढे तुमच्या हातामध्ये तुमच्या घराच्या चाव्या, तुमच्या बिझनेसच्या चाव्या, तुमच्या जे काही सत्ता आहे ती तुमच्या हातामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. सो क्लेम it this reading. तुमच्यामध्ये एक मातृत्व भाव आहे, एक सर्वांना सांभाळून घेण्याची तुमची ऊर्जा आहे. तुम्ही सतत इतरांची एका आईसारखी म्हणजे त्यांच्यावरती प्रेम करता, त्यांच्याशी तुम्ही अशा प्रकारे इमोशनली कनेक्टेड असता जशी आई एखाद्या मुलाशी कनेक्टेड असते. तर येथे तुम्हाला हेही गाईड करण्यात येत आहे की माता महालक्ष्मी सुद्धा तुम्हाला तुमचं मुलंच समजते, तुमचं त्यांचं लेकरूच समजते. तर नक्कीच माता महालक्ष्मीचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे. तर त्यांचं नक्कीच कार्य करा. दिवाळीच्या दिवशी तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक म्हटल्याने तुमच्या जीवनामध्ये जे काही धनाच्या संदर्भात अडचणी आहेत त्या दूर होत आहेत आणि लवकरच ही अंतर्दशा महादशा जी सुरू आहे ती सुद्धा हळूहळू कमी होत आहे. तर असू शकतं काहीतरी ऑफर तुमच्याकडे येत आहे ह्या दिवाळीमध्ये किंवा ह्या दिवाळीच्या नंतर सुद्धा असू शकतं, किंवा ह्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्याकडे कोणीतरी येत आहे, कोणीतरी तुमचे पर्सन येत आहे किंवा काहीतरी जॉब ऑपॉर्च्युनिटी येत आहे किंवा कोणीतरी व्यक्ती तुमच्याकडे येत आहे जी जिची तुम्ही बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहात, अशी व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे, सकारात्मकता तुमच्याकडे येत आहे. असू शकतं मागे काही खूप जास्त वादविवाद झालेले आहेत, संघर्ष झालेला आहे तुमच्या जीवनामध्ये, भांडणं झालेले आहेत घरामध्ये किंवा बाहेर शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये किंवा जिथे तुम्ही कार्य करता तेथे किंवा फॅमिलीमध्ये हस्बंडसोबत किंवा वाईफसोबत तुमचे काहीतरी वादविवाद झाले आहेत, भावके भावकीचे वादविवाद झालेले आहेत. तर येथे पीस येत आहे, शांतता येत आहे, तुमच्या जीवनामध्ये शांती येत आहे. कारण की आपल्या ना सोलची जी काही आहे ना अवस्था ती शांततेची आहे आणि माणसांना काही नाही पाहिजे, आपल्याला काही नाही पाहिजे, आपल्याला फक्त शांती पाहिजे. कुठेही जिथे आपण राहतो तिथे आपल्याला पीस पाहिजे, शांती पाहिजे. लवकरच तुमच्या जीवनामध्ये ती शांतता येत आहे, पीस येत आहे. Blue colour is indicating here. जो काही वादविवाद झाला, जे काही संघर्ष झाले, जे काही कंप्लेंट झाल्या, असू शकतो तुमच्याकडून काही चूक झाली असेल किंवा इतरांकडूनही काही चुका झाल्या असेल, त्यामुळे काही वादविवाद झाले फॅमिलीमध्ये किंवा घरामध्ये इतर ठिकाणी, तर आता त्यामध्ये सुधारणा होऊन एक पीस येत आहे, शांतता येत आहे. So claim it this reading. Options तुमच्याकडे येत आहेत, खूप सारे ऑप्शन्स येत आहेत. तर येथे तुम्हाला डिवाइन स्ट्रिक्टली गाईड करत आहे, माता महालक्ष्मी तुम्हाला स्ट्रिक्टली गाईड करत आहे. ऑप्शन्स येतील, पर्याय येतील, परंतु निगेटिव्हिटी सुद्धा सोबत येईल त्याच्या. तर येथे पर्याय निवडताना नेहमी विचारपूर्वकच निवडायचा आहे. पर्याय तुम्ही जो काही घेत आहात, कुणी असो, कुठल्याही बाबतीमध्ये असो, जॉबच्या बाबतीमध्ये असो, लवच्या बाबतीमध्ये असो, रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये असो, नातेसंबंधाच्या बाबतीमध्ये असो, एखादा कोर्स करण्याच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असो, घर घ्यायचं आहे तुम्हाला तर ते घराची सुद्धा तुमच्या आता ह्या मध्ये ह्या पिरियडमध्ये तुमची इच्छा पूर्ण होत आहे. कारण की ती बऱ्याच दिवसापासून तुमच्या डोक्यात आहे, मला काहीतरी माझं पाहिजे, माझं स्वतःचं घर पाहिजे, माझं असं एक ठिकाण पाहिजे जिथे फक्त मी राहील. जसं की ध्रुव बाळाला वाटत होतं की माझं असं काही अढळ स्थान पाहिजे जिथं फक्त मीच राहील, तर तसं स्थान तुमचं निर्माण होत आहे. परंतु त्याआधी नेगेटिव्हिटीला तुम्हाला दूर घालवायचं आहे. असे काही निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये असतील जे इफेक्ट करत असतील तुमच्या पूर्ण सध्याच्या जीवनावरती, तर विचारपूर्वक निर्णय घ्या. प्रत्येक निर्णय घेताना त्याआधी मेडिटेशन करा, सगळ्या बाजूंचा विचार करा, त्यातून फायदा किती होतोय, नुकसान किती होतोय हे सुद्धा एका बाजूला लिहून काढा, म्हणजे तुम्हाला कळेल. जर फायदा होत असेल जास्त तर तुम्ही तो पर्याय निवडा, जर फायदा नसेल होत, नुकसान जास्त होत असेल तर निश्चितच तुम्हाला तो पर्याय निवडायचा नाहीये. सो नक्कीच ऑप्शन्सकडे लक्ष द्या, पण पॉझिटिव्हिटी ठेवूनच, निगेटिव्हिटी दूर ठेवा. आणि घराचं स्वप्न काहींचं असू शकतं, बऱ्याच दिवसापासून आहे, ते पूर्ण होत आहे. So climate this reading, oh my God. तर इथे डेथचं कार्ड इंडिकेट करत आहे. मे बी काही जे नाते होते जे खूप जास्त टॉक्सिक होते तुमच्यासाठी, तुमच्यासाठी ते सर्व करणार नव्हते भविष्यामध्ये, तर अशा नात्यांची डेथ होत आहे. असे टॉक्सिक रिलेशनशिप, असे कार्मिक रिलेशनशिप यांची डेथ होत आहे. ज्यांनी तुम्हाला फक्त दुःखच दिले, रडायलाच लावले, त्रासच दिले, तर अशा व्यक्तीची सुद्धा तुमच्या जीवनामधून आता सुटका होत आहे, दूर होत आहेत असे लोक तुमच्या जीवनामधून. तर नक्कीच कार्मिक पर्सनची डेथ नाही म्हणता येणार आपण, पण नात्यांची येथे आपल्याला डेथ होताना दिसून येत आहे. आणि पुनर्जन्मही होत आहे. पुनर्जन्म कशाचा होत आहे? जे की तुम्ही लव इतक्या दिवसापासून नाकारत होतात, तुम्हाला वाटत होतं की हे नको, आपल्यासाठी चांगलं नाही आहे, आपल्याला हे रिलेशनशिप असो, एखादं प्रपोजल असो, ते स्वीकारणं गरजेचं नाही आहे किंवा हा आपल्यासाठी योग्य नाही आहे, तर येथे तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. नक्कीच अशा काही नात्यांचा तुमच्या जीवनामध्ये पुनर्जन्मही होत आहे, काही नवीन नातेही तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर क्लायमेट दिस रिडिंग असू शकतं कन्फ्युजन आहे तुमच्या जीवनामध्ये. ट्विन फ्लेम रिलेशनशिप सुद्धा इथे एनर्जी जाणवत आहे ट्विन फ्लेम कनेक्शनची. तर तुमच्या ट्विन फ्लेम जर्नीच्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे की खरंच ही अशी जर्नी असते का, हे असं होतं का, असं योग्य आहे का, का हे आपल्या मनाचं इल्युजन आहे, कन्फ्युजनमध्ये असता तुम्ही नेहमी इथे. तर नक्कीच अशा प्रकारची जर्नी असते. ही एक आध्यात्मिक जर्नी आहे, स्पिरिच्युअल जर्नी आहे आणि लवकरच तुम्हाला ह्या कन्फ्युजनमधून बाहेर काढण्यात येत आहे. तर येथे दिसून येत आहे ट्विन फ्लेम कनेक्शनच्या संदर्भात जी काही तुमच्या मनामध्ये क्युरीज आहे, जे काही तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे, ते तुम्ही कुठेतरी जाऊन विचारू शकता किंवा काही गायडन्स घेऊ शकता त्या संदर्भात, माझ्याकडून घेऊ शकता किंवा इतर जे कोणी ट्विन फ्लेम कोचेस आहेत त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. तर येथे ट्विन फ्लेम कनेक्शनच्या संदर्भात जे काही कन्फ्युजन आहे तुमचं तर ते दूर होत आहे.
कारण की हे खूपच कन्फ्युजिंगच ही जर्नी असते, आपल्याला लवकर समजतच नाही नेमकं काय घडत आहे आणि त्यावर विश्वास बसणं सुद्धा कठीण ठरतं, कारण की दिसतं ते वेगळं असतं आणि जे जाणवतं ते वेगळं असतं. सो येथे डिवाइन एनर्जी तुम्हाला गाईड करत आहे की कन्फ्युजन असेल तुम्हाला तर तुम्हाला गायडन्सही घेणं गरजेचं आहे. येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त पॅनिक झालेले आहात, विचार करत आहात की कुणीतरी तुमच्याविषयी काहीतरी बॅड म्हणजे तुमच्या चारित्र्यावरती असू शकतं किंवा तुमच्या वागण्यावरती असू शकतं, काहीतरी वाईट ठपका ठेवलेला आहे, तुमची <coughs> बदनामी केलेली आहे. तर हे जाणवतं तुम्हाला पौर्णिमेच्या आसपास खूप जास्त निगेटिव्हिटी जाणवते, अमावस्येच्या आसपास सुद्धा काहीतरी निगेटिव्हिटी जाणवते. तर नक्कीच येथे काही ब्लॅक मॅजिकची सुद्धा एनर्जी जाणवत आहे. ब्लॅक मॅजिक रिमूव्हल तुम्ही करू शकता, निगेटिव्हिटी दूर घालवू शकता. खूप जास्त विचार करू नका. असू शकतं कोणीतरी बाहेरच्या व्यक्तीने तुमच्या नात्यावरती किंवा तुमच्या जो काही प्रभाव आहे जो समाजावरती आहे तो कमी करण्यासाठी काहीतरी ब्लॅक मॅजिकचा उपयोग केलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. तर आपण बॉटमची एनर्जी घेऊया. बॉटमची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे की खूप जास्त एका वर्षापासून तुम्ही जे काही धनाची चिंता करत आहात तर ते धन तुमच्याकडे येत आहे. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला यामध्ये लाभत आहे. तर ही दिवाळी तुमच्यासाठी ज्या गोष्टीची वाट पाहत आहात तर ती गोष्ट घेऊन येत आहे. बऱ्याच दिवसापासून जी तुम्ही वाट पाहत आहात ती गोष्ट घेऊन येत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे, सकारात्मकता तुमच्याकडे येत आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या होल रिडिंगला क्लेम करायचा आहे. It's a general reading, पण तरी सुद्धा तुम्हाला सत्तर ऐंशी टक्के जरी रेझोनेट झाली तर तुम्हाला क्लेम करायचे आहे. लवकरच तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुटताना आपल्याला दिसून येत आहे. किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे समृद्धता येत आहे, अबंडन्स येत आहे, धन तुमच्याकडे येत आहे. स्पिरिच्युअल मार्गाने तुम्ही जे काही पुढे चाललेले आहात तर ते सगळं तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. आध्यात्मिक मार्गामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा लोकांना असं वाटतं की हे फक्त पूजापाठ करणं असतं किंवा ध्यानधारणा करणं असतं, तर ह्यातून आपला काही आर्थिक विकास होत नाही. तर तसं नाही. ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये असतो, सकारात्मक ऊर्जेमध्ये असतो, त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा आपल्याशी अट्रॅक्ट कनेक्ट होतात आणि ते सर्व धन म्हणा किंवा एखादं रिलेशनशिप म्हणा किंवा एखादं जॉब म्हणा, ते सगळं आपण आपल्या जीवनामध्ये अट्रॅक्ट करत असतो. तर तुम्हाला डिवाइन एनर्जीज जजमेंट घेऊन येत आहे. तुमच्या जीवनामध्ये न्याय तुम्हाला मिळत आहे. तो न्याय तुमच्या आध्यात्मिक जर्नीच्या संदर्भात आहे, तुमच्या जॉबच्या संदर्भात आहे, तुमच्या सध्याच्या लव्ह लाईफच्या संदर्भात आहे, वैवाहिक जीवनाच्या संदर्भात आहे. तर येथे तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला डिवाइन जजमेंट देत आहे. तुमच्या हेल्थच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला डिवाइन एनर्जी जजमेंट आपल्याला देताना दिसून येत आहे. खूप जास्त न्यू बिगिनिंग, पॉझिटिव्ह बिगिनिंग तुमच्या जीवनामध्ये आपल्याला होताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचे आहे. आणि सर्वांना ही दिवाळी खूप छान जावो, सुख समृद्धीची जावो, आनंदाची जावो, यासाठी मी नक्कीच डिवाइनला प्रार्थना करते. तुम्हीही करा. जय माता महालक्ष्मी.